नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप आणि तुम्ही सर्वांचे Sandeep Krushi Seva Kendra या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचा आपला व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण राज्य शासनाच्या माध्यमातून छतावरील सोलर करिता पंच्याण्णव टक्केपर्यंत अनुदानाची स्मार्ट योजना राबवली जात आहे. सरकारने अक्षरशः संधीचं सोनं करून देण्यासारखी योजना आणली आहे आणि त्यातल्या सर्वात महत्त्वाचा अपडेट म्हणजे पात्र लाभार्थ्यांना एस एम एस येण्यास सुरुवात झाली आहे. पुढील प्रक्रिया सुरू झाली आहे. तर आज आपण सुरुवातीपासून प्रत्येक गोष्ट अगदी स्पष्ट करून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण पुढच्या काळात सरकारच्या सर्व योजना, कृषी अपडेट, अनुदान, नवे जी आर, महत्त्वाचे बदल, प्रत्येक माहिती आज सर्वात आधी या चॅनलवर मिळणार आहे. तर मित्रांनो, देशभरात केंद्र सरकारची पीएम Surya Ghar Yojana आधीच लागू आहे. याचबरोबर महाराष्ट्र शासनाने राज्यातील कमी विजेचा वापर करणाऱ्या गरीब आणि निम्न आय गटातील कुटुंबासाठी अतिरिक्त अनुदान देऊन स्मार्ट सोलर सबसिडी योजना आणली आहे. सरळ भाषेत सांगायचं तर केंद्राचं अनुदान, राज्याचं पूरक अनुदान आणि अगदी प-, कमी पैशात छतावर सोलर मिळणार. तर किती अनुदान मिळणार? केंद्र सरकारचे अनुदान पीएम सूर्य घराला एक केव्ही साठी तीस हजार, दोन केव्ही साठी साठ हजार, तर तीन केव्ही साठी अठ्ठ्याहत्तर हजार पर्यंत. राज्य सरकारचे पूरक अनुदान दारिद्र्य रेषेखालील म्हणजे बी पी एल शंभर युनिट पेक्षा कमी वापर, केंद्राचे तीस हजार, राज्याचे सतरा हजार पाचशे, एकूण अनुदान सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये. तर अनुसूचित जाती, अनुसूचित जातीसाठी म्हणजे एस सी एस टी साठी दहा युनिट पेक्षा कमी वापर, केंद्राचे तीस हजार, राज्याचे पंधरा हजार, एकूण पंचेचाळीस हजार. तर ओबीसी ओपन अन्य प्रवर्ग शंभर युनिट पेक्षा कमी वापर, केंद्राचे तीस हजार, राज्याचे दहा हजार, एकूण चाळीस हजार. घरकुल योजना लाभार्थी एकूण अनुदान पंचेचाळीस हजार यांच्या अंतर्गत एक केव्ही पर्यंत सोलर उपलब्ध केले जाणार आहे. तर किती लोकांना फायदा होणार आहे? राज्य सरकारचे उद्दिष्ट अगदी मोठं आहे. एकूण पाच लाख घरावर सोलर बसवण्याचं लक्ष आहे. यापैकी एक लाख चौतीस हजार लाभार्थी बी पी एल, तीन पॉईंट पाच लाख एस सी एस टी इतर आय प्रवर्गातील म्हणजेच कमी वीज वापरणाऱ्या कुटुंबांना मोठा फायदा. अर्ज कुठे करायचा आणि कसं करायचा? तर संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन आहे. ज्या पोर्टलवर तुम्ही अर्ज केले आहे तेथे अर्जाची तपासणी सुरू झालेली आहे. आता पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना एस एम एस येण्यास सुरुवात झालेली आहे. हा एस एम एस आल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू होते. तांत्रिक पाहणी, छताची क्षमता तपासणी, सोलर इन्स्टॉलेशन, सबसिडी मंजुरी ही सर्व प्रक्रिया संबंधित विभागाकडून केली जाते. तर या योजनेत पात्रतेचे मुख्य निकष काय आहे? तर महिन्याच्या वीज वापर शंभर युनिटपेक्षा कमी, घर महाराष्ट्रात असणे, छतावर जागा असणे, Aadhaar, mobile, light bill, bank account उपलब्ध, S C, S T, B P L घरकुल इत्यादींना विशेष प्राधान्य. तर या योजनेचा आपल्याला प्रत्यक्ष फायदा कसा होणार? तर घरातील वीज बिल जवळजवळ शून्य होऊ शकतं. पंचवीस वर्षापर्यंत टिकणारे सोलर म्हणजे दीर्घकालीन बचत. महागाई वाढत असताना ही योजना अक्षरशः वरदान. दिवसा जेवढी वीज निर्माण होते त्यापेक्षा कमी वापर झाला तर नेट मीटरिंगमुळे बिल कमी. खेडेगावातील आणि गरीब कुटुंबातील विशेष उपयुक्त. सरकार म्हणते, वीज वाचवा नाहीतर स्वतःच वीज तयार करा. तर मित्रांनो, योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्जाची अर्जाची तपासणी सुरू आहे आणि पात्र लाभार्थ्यांना एस एम एस येत आहे. म्हणून तुमचा मोबाईल नंबर अचूक असणं खूप महत्त्वाचं आहे. जर अर्ज केला असेल तर तो रिजेक्ट होत नाही. तर हळूहळू सर्वांची पात्रता तपासून एस एम एस पाठवले जात आहेत. तर पुढचा टप्पा कोणता? तर एस एम एस आल्यानंतर तुमचा अर्ज पुढच्या प्रक्रियेत जाईल. तांत्रिक टीम तुमच्याशी संपर्क साधेल. इन्स्टॉलेशन योजना तयार होते. सोलर बसवून नेट मीटर लावलं जातं. अनुदान थेट खात्यात जमा होतं. तर प्रक्रिया टप्प्याटप्प्याने चालते, त्यामुळे घाई करू नका. शेतकरी बांधवांनो, सरकारी योजना समजून घेणं ही जरा कटकटीची गोष्ट असते, पण इथं आमचं चॅनल तुम्हाला अगदी साध्या स्पष्ट भाषेत मार्गदर्शन करतं. आम्ही जी आर वाचतो, अटी समजावतो, अर्ज प्रक्रिया शिकवतो, नवीन अपडेट सर्वात आधी पोहोचतो. तर सरकारच्या पहिल्यांदाच इतकं मोठं पाऊल घेतलंय की गरीब कुटुंबाच्या घरावर सूर्य स्वतः विजेचे प्रकाश देणार आहे. आपलं जगणं बद बदलणार आहे. वीज बिल शून्याच्या जवळ जाणार आहे. तर मित्रांनो, Sandeep Krushi Seva Kendra यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.